नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होणार असं दिसत असलं तरी काँग्रेसकडून बंडखोरी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या गणेश नाईकांना शह देण्यासाठी नवी मुंबईतल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी कंबर कसल्याचं चित्र दिसतंय. नवी मुंबईतल्या बेलापूर आणि ऐरोली मतदारसंघात काँग्रेसमधूनच अपक्ष उमेदवार उभा राहण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेची राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि महापालिकेत राष्ट्रवादीने प्रचंड भ्रष्टाचार केलाय, त्यांच्या पापामध्ये आम्ही सहभागी व्हायचं नाही अशी प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष दशरथ भगत यांनी दिली आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीने मात्र सावध भूमिका घेतली आहे. निवडणुका आल्या की अशा पद्धतीची वक्तव्य केली जातात, पण काँग्रेसचे कार्यकर्ते मात्र आपल्याबरोबर असल्याचा दावा राष्ट्रवादीकडून करण्यात येतोय.
काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे मतदार यांना पक्क माहिती पडलेलं आहे की राष्ट्रवादीने आतापर्यंत काँग्रेस संपवण्याचीच भाषा केलेली आहे आणि काँग्रेस संपवण्यासाठीच कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे जे काँग्रेस प्रेमी आहेत, जे काँग्रेसचे मतदार आहेत, जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते मतदार यांना आज तरी यांच्या फेवरला नाही आहेत, यांना सहकार्य न करण्याच्या भूमिकेत आहेत. आज तरी या ठिकाणी त्यांच्याकडून आम्हाला वारंवार माहिती वारंवार आम्हाला सांगत आहेत.
तेव्हा आघाडी होण्याआधी बिघाडी.